आणि माझी त्यांची भांडणं झाली. मी त्यांना म्हटलं, तुम्ही असं का वागता माझ्यासोबत? तर तू त्याच जातीची आहेस, तुझ्यासोबत असंच वागलं पाहिजे, तुझ्या बंधनात मी राहणार नाही. मी म्हणायचे त्यांना की मी तुम्हाला बंधन करत नाही, तुम्ही असं वागू नका. काही गोष्टी मला अशा कळल्या की त्यांची दुसरी बायको पहिल्या मजल्यावर राहत होती, तिसरी जी सारिका कदम आहे ती त्यांनी तिला दुसऱ्या मजल्यावरती आणून ठेवलेलं. पहिल्या मजल्यावरती त्यांची दुसरी बायको होती. तर मी त्यांना एके दिवशी म्हटलं, ही गोष्ट खरी आहे का? तर हो म्हटले. दुसऱ्या बायकोला तपासच नाही, मी सारिकाला वरती दुसऱ्या मजल्यावरती आणून ठेवलेलं, तुला तरी काही तपास लागणार आहे? तर मी म्हटलं, तुम्ही कुणाच्या भावनाशी खेळू नका, हे करू नका, हे चांगलं नाही आहे. तेव्हा पण वारंवार ते मला मारायचे, शिवी द्यायचे, पण प्रत्येक शब्दात त्यांच्या जातीवरून मला शिवी असायची. प्रत्येक शब्दात त्यांनी मला जातीशिवाय काही बोललेले नाही आहे. म्हणजे त्यांनी दुसरी बायको त्यांची पहिल्या मजल्यावर राहत असताना सुद्धा त्यांनी तिसऱ्या सारिका कदमला दुसऱ्या मजल्यावरती ठेवलेलं. त्यांचे पण काही गोष्टीवरून भांडणं झाले, तेव्हा ती बिचारी तिथून निघून गेली. म्हणजे त्यांनी एकीसोबत संसार केलेला नाही आहे, सगळ्यांना फसवलेलं आहे. तर हे फसवतात ना, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि न्याय भेटला पाहिजे. हे खूप वाईट होतं आहे. हे जे डायव्हर्स न होता बायकांवरती बायका करत चाललेले आहेत आणि ह्यांना अडवणारं कोणी नाही आहे. ह्यांना सपोर्ट करणारे भरपूर आहेत, पण त्यांना असं करू नको हे म्हणणारं कोणीच नाही आहे. त्यांचेच लोक त्यांना सपोर्ट करतायत, त्यांना असं म्हणत नाही आहे की तू एकीसोबत संसार कर. मला कित्येक वेळा घरातून बाहेर हाकललं त्यांनी, तरी मी त्या बाळासाठी राहत होते. एके दिवशी तर चक्क मला म्हटले की त्यांचा आत्याचा मुलगा आहे ना रामदास गाडे, मला हे जे पैसे द्यायचे, आपण सेपरेट रूम घेऊन राहू. तर मी त्यांना म्हटलं की ठीक आहे ना, वरच्या रूमचं जे रेंट येते ते घेऊन आपण त्याला देऊ, आपण का सेपरेट राहायचं, आपण इथे राहू. तर त्यांनी मला खूप म्हणजे खूप इतकं रडून बोलले की नाही, आपल्याला बिल्डिंग त्याच्या ताब्यात द्यायची, पैसे फिटल्यानंतर आपली बिल्डिंग आपल्याला घ्यायची रिटर्न, तर आपण सेपरेट रूम घेऊ, असं त्यांनी बोलले. तर मी म्हटलं, जर दुःखात मी ह्यांची साथ नाही देऊ शकत तर माझा काय उपयोग. मला असं फसवून त्यांनी मला त्या घरातून बाहेर काढलं. मी सेपरेट रूम घेऊन राहते आणि आता सध्या ते त्यांच्या घरात राहत आहेत. म्हणजे मला इतकं त्यांनी फसवलं. आणि जेव्हा मी टेरेसवर जायचे, मला टेरेसवरती जाण्यास नकार दिला, टेरेसवर नाही जायचं, जिना चढायचं नाही तू. मी टेरेसवर गेले की माझ्यासमोर गोमतर टाकत होते, माझ्या अंगावरती टाकलं गोमतर, पाणी ओतत होते. शी, ही घाण वरती आली का, असे बोलायचे. मला बघून मोठ्याने दार आपटायचे, दार लावायचे, मला बघून खूप काही बोलायचे, खूप काही मी सहन केले. पण माझ्या मिस्टरांनी आवाज उचलला नाही तिथं. माझे मिस्टर म्हणायचे, हिला वरती येऊन देऊ नका कुणी. त्यांना सपोर्ट करत होते, पण कधी असं त्यांना विचारलं नाही की असं करू नका तिच्यासोबत. कधी त्यांनी त्यांच्या फॅमिलीला कधी अडवलं नाही की हे करू नका. त्यांना म्हणायचे, मी नसताना तिला असं करा, तिला तसं करा. मी जिन्यातसुद्धा मला जाऊन दिलेलं नाही आहे ह्या लोकांनी. मला खूप मानसिक आणि शारीरिक त्रास खूप दिलेला आहे मला माझ्या मिस्टरांनी आणि त्यांच्या फॅमिलीने.